पाणी विकासाची गंगा आणणारं हे महायुतीचं सरकार आपण पाहिलंय. एकीकडे प्रकल्प पुढे नेले, एकीकडे आपण उद्योग आणतोय, दुसरीकडे कल्याणकारी योजना आपण राबवतोय. आज मला आठवतंय की लोकांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही केली, त्याला देखील आता लाडक्या बहिणी इकडं आहेत, किती लोकांच्या खात्यात पैसे आले? हात वर करा जरा. मला वाटतं सगळ्यात आले, काही राहिले असतील त्या पण वंचित माझ्या लाडक्या बहिणी राहणार नाहीत, त्यांना देखील तुमचा लाडका भाऊ पैसे दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज लाडक्या बहिणींच्या योजनेला विरोध केला महाविकास आघाडी सरकारने. म्हणाले काय भीक आहे का, ही काय नाही मनाची तरी, परंतु काही नाही, सगळं सोडलंय, वेशीवर टांगलंय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये हे कोर्टात गेले. कोर्टाने त्यांना एक लापा दिला लावून, पळा इकडून. नंतर मग इथल्या नागपूरच्या कोर्टात गेले महाविकास आघाडी. मग आता नागपूरचं कोर्ट पण त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तसंच चपराक देतील. कशासाठी? लाडक्या बहिणींच्या कुटुंबाच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावून तुम्हाला काय मिळणार? परंतु नाही. आणि जसे तुमच्या खात्यात सुरुवातीला 3000 रुपये आले की लगेच म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल, सरकार बंद करेल. अरे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुम्हाला मी सांगितलं होतं, तुम्हाला 1500 ठेवणार नाही. तुम्हाला तुम्ही ताकद वाढवाल तर तुमची ताकद वाढेल, तुम्ही ताकद आशीर्वाद वाढवाल तर तुम्हाला मला लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं आहे. लखपती ही योजना एवढी मोठी आपण करणार. आणि म्हणून आम्ही जो विकासनामा महावचननामा केला महायुतीच्या बैठकीमध्ये, सभेमध्ये कोल्हापूरला, हा तर फक्त एक ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि म्हणून यामध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेला 1500चे आपण 2100 रुपये करतोय, 2100 रुपये.
शेतकऱ्यांना राज्यातल्या कर्ज माफी करतोय, त्यांना 12,000 देत होतो. प्रधानमंत्री मोदीजी 6,000, आपण 6,000, 12,000चे आपण आता 15,000 रुपये करतोय, त्यामध्ये वाढ करतोय. प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा. आपल्या राज्यात कुणीही उपाशी झोपता कामा नये. उपाशी पोटी रोटी, कपडा, मकान. त्याचबरोबर वृद्धांना, ज्येष्ठांना 1500 रुपयाची पेन्शन 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंच्या भाव, किमती 5 वर्ष स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. आपल्याला माहीत आहे, बाळासाहेब होते त्यावेळेस 1995ला जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर केले होते आणि 25 लाख युवकांना रोजगार देणारी योजना आपण काढतोय. त्यात 10 लाख विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण भत्ता 10,000 रुपये देण्याचा निर्णय आपण आपल्या या योजनेमध्ये घेतला आहे. 45,000 गावांना शहरी भागाप्रमाणे विकसित करायचं आहे. पाणंद रस्ते असतात, शेताकडे जाणारे, गावाकडे जाणारे हे रस्ते गावातले पूर्णपणे 45,000 रस्ते पक्के बांधणार, गावाचा शेतकऱ्याचा विकास करणार. अंगशा सेविका पण इकडे असतील, त्यांना दर महिन्याला 15,000 रुपये देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या लाडक्या बहिणी भावांना, जे आपण वीज बिल वापरतो, वीज वापरतो, त्या बिलामध्ये देखील इथून पुढं सत्ता आपली स्थापन झाल्यानंतर 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. 30% सवलत देण्याचा निर्णय घेतला. या सर्व योजना सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, गोर गरिबांसाठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन, ज्या लोकांनी या योजनेमध्ये खोडा घातला त्याला तुम्ही जा विचारलं पाहिजे. आपल्याकडे आल्यानंतर तुम्ही विचारा, तुम्ही का आमच्या योजनेला विरोध केला, का तुम्ही कोर्टात गेले, का तुम्ही आमच्या मुलांच्या तोंडचा घास हिरावून घ्यायला गेले, हे विचाराल तुम्ही? हे माझ्या लाडक्या बहिणी विचारतील का? विचारणार नाही. आवाज तुमचा येतच नाही.
विचारणार म्हणजे तुम्हाला विचारावंच लागेल, तरच तुमची योजना चालू राहील. तुमच्या सगळ्या योजना ज्या आहेत या वाढत वाढत जाणाऱ्या योजना आहेत. या लाडक्या भावांचा प्रशिक्षण भत्ता बंद करा, शेतकऱ्यांचा योजना बंद करा, ज्येष्ठांना वयोश्री योजना बंद करा. आणखी एक योजना मी तुम्हाला सांगतो, लेक लाडकी लखपती योजना आपण चालू केली. मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, अकरावीत गेली 8,000 आणि वयाच्या 18व्या वर्षी 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. हे कोण आहे? हे सरकार तुमचं आहे. एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती. रात्री 12:30-1ला मी टीव्हीवर बातमी बघितली, एका मुलीने आत्महत्या केली कारण इंजिनिअरिंगमध्ये 50% सरकार फी भरत होतं, 50% पालक भरत होते, पण पालकांवर बोजा नको, पालकांची ऐपत नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी लगेच ठरवलं की आपल्या राज्यात जर मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर आपल्या सत्तेचा काय उपयोग, राज्यकर्त्याचा काय उपयोग. आणि त्या दिवशी आम्ही निर्णय घेतला की डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, finance जे काही करायचं आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, त्या मुलींना 100% फी सरकार देणार, हा निर्णय आपण घेतला. सरकार कोणासाठी? सरकार गोरगरिबांसाठी. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. हा एकनाथ शिंदे पण शेतकरी परिवारातून आलाय, गोरबातून आलाय. मी पाहिले गरिबी, मी पाहिले माझी आई कसं घर चालवायची, कुटुंब कसं चालवायची, विजेचे बिल, दुधाचं बिल, शाळेची फी, राशनचं बिल, महिना कशी कसरत करायची, तिच्या डोळ्यातली तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणी भावांना, शेतकऱ्यांना काय ना काही सरकारच्या वतीने मिळालं पाहिजे आणि ते देण्याचा प्रयत्न केला, निर्णय घेऊन टाकला, लागू झाला. याला हिंमत लागते, धाडस लागते आणि देण्याची दानत लागते, ती आम्ही दाखवली. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, विलास तरे तुमचा उमेदवार आहे महायुतीचा.
आणि तोही सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. विलास तरेला तुम्ही निवडून दिलं म्हणजे एकनाथ शिंदेला निवडून दिलं. तुम्ही एक मिनिट 20 तारखेला थोडा एक विचार करा, बाबा आपण जातो, मतदान करतो, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबतो आणि विलास तरेला मतदान करतो. विलास तरेला मतदान म्हणजे महायुतीला मतदान, विलास तरेला मतदान म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मतदान, आणि विलास तरेला मतदान म्हणजे या लाडक्या बहिणींचा विजय. विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय, विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय, विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या ज्येष्ठांचा विजय, विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या शेतकऱ्यांचा विजय, असं मी मानतो. मग तुम्ही हे करणार? 20 तारखेला सकाळी उठून आपण हे करणार? पहिलं काम हे करायचं आहे. कारण विरोधक म्हणतात, काय म्हणतात, म्हणाले आमचं सरकार आलं की आम्ही या सगळ्या योजना तपासून घेऊ, योजनांची चौकशी करू आणि योजना बंद करू. काही लोक म्हणतात हे काय रेवड्या वाटताय का, मग तुम्हाला योजना देतोय त्या रेवड्या म्हणताय. अरे रेवड्या तुम्ही म्हणणाऱ्यांना तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे की माझ्या लाडक्या बहीण भावांना आम्ही देतोय, तुम्ही त्यांची खिल्ली उडवताय, तुम्ही त्यांची टिंगल करताय आणि म्हणतात ज्या लोकांनी योजना चालू केली, जे दोषी असतील त्यांना जेलमध्ये टाकणार. चालेल चालेल असं? अरे तुम्ही असल्या धमक्या आम्हाला पोकळ धमक्या काय देताय? हा एकनाथ शिंदे असा ऐरागैरा नाही, तुमच्या धमक्यांना घाबरणारा नाही. हा बाळासाहेबांना आनंद दिघेचा चेला आहे. माझ्या लाडक्या बहिणी तर तुमचं सरकार आणायचा दरवाजा बंद करून टाकलाय. लाडक्या बहिणी वाट बघताय कधी 20 तारीख येते, कधी धनुष्यबाण ठप्पा मारतोय. बघा कसे निघाले धनुष्यबाण. आणि म्हणून उद्या जर तुम्हाला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी जेलात जायची पाळी आली ना, तर हा एकनाथ शिंदे एकदा ना घाबरतो आम्हाला. आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका एकनाथ शिंदेला. हलक्यात घेतला म्हणून तुमचा सरकार टांगा पलटी करून टाकला 2 वर्षापूर्वी आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले म्हणून आम्ही केलं.
आणि म्हणून जर सरकार बदललं नसतं तर लाडक्या बहिणींची योजना आली असती का? लाडक्या भावांची योजना आली असती का? शेतकऱ्यांची योजना आली असती का? माझ्या मुलींचं शिक्षण मोफत झालं असतं का? शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली असती का? थांबवलेले प्रकल्प पूर्ण झाले असते का? एक विचार करा. 2.5 वर्षाचा काळ पूर्णपणे निगेटिव्ह, पूर्णपणे 2.5 वर्ष आपली कामातून घालवली. 2.5 वर्ष आपण तिसऱ्या नंबरला होतो. कर्नाटक, गुजरात पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला. आपण सरकार आल्यानंतर 6 महिन्यात पुन्हा महाराष्ट्राला पहिल्या नंबरवर आणलं आणि आज महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे, याचा अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आपण 3-3 4-4 मतं जरी आपल्या विलास तरेसाठी एकत्र केली तरी या जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विजय आपल्याला मिळेल. आणि मग जबाबदारी माझी आहे. विलास तरेला तुम्ही निवडून द्या, त्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. या भागामध्ये विकासाला पैसा कमी पडू देणार नाही, या भागामध्ये योजनांना पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी 76,000 कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे. आज पालघर हे महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन होईल, देशाचं ग्रोथ इंजिन होईल. पालघरमध्ये तिसरा एअरपोर्ट आपण करतोय, कनेक्टिव्हिटी करतोय. किती रस्ते येतात, वडोदरा एक्सप्रेस, अलिबाग कॉरिडॉर, अजून तिसरा एअरपोर्ट, किती किती योजना या पालघरमध्ये येत आहे. आणि म्हणून पालघर हे मोठं उद्योग नगरी होईल, सगळ्यांच्या हाताला काम मिळेल. बोईसर आणि पालघर ही दोन्ही जुळी शहरं आहेत, जुळी शहरं, त्यामुळे बोईसरमध्ये पण उद्योग आहेत, आणखी उद्योग येतील, लोकांना काम मिळेल, रोजीरोटी मिळेल आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल. आणि म्हणून एक सक्षम कार्यक्षम आमदार आपल्याला निवडून द्यायचा, यासाठी मी मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्याला एवढंच सांगतो की फटाके दिवाळीत फोडले असतील, पण का रे विलास, फटाके बाकी ठेवलेत की नाही? बाकी ठेवलेत ना? 23 तारखेला आपल्याला फटाके फोडून दिवाळी साजरी करायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी विजयाचा गुलाल विलास तरेच उधळणार, कारण आता सगळे लोक आपल्या सोबत आहेत.
आपले जनाटे इकडे आहेत, आपला विश्वास, आपला जगदीश कुठे आहे? जगदीश आहे, जगदीश पण उमेदवार होता ना. या या या. हा, मनीषा ताई कुठे आहे? मनीषा ताई. जगदीश धोडीला पण धन्यवाद देतो, त्यांनी पण उमेदवारी मागे घेतली आणि आपल्या विलास तरेला पाठिंबा दिला. मनीषाताई देखील आपल्यालाही धन्यवाद देतो, आपणही पाठिंबा देताय, आपण आता काम करताय, चांगलं आहे, पक्षाचं पक्ष मोठा होईल. जनाटे आपले मित्र आहेत आणि ही सगळी आता टीम आहे, आता या टीमचा फायदा करून घ्या. सगळे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाई सर्व पक्ष महायुती मजबूतीने ही महाशक्ती आता विलास तरेच्या पाठीशी उभी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, आताचा विजय जो आहे हा रेकॉर्ड ब्रेक विजय झाला पाहिजे, विक्रमी मताधिक्याने विजय झाला पाहिजे. आपण तो करून देणार. सगळ्यांनी मला हात वर करून अभिवचन द्या. विलास तरे यांच्या पाठीशी उभं राहून या बोईसरमध्ये महायुती विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. प्रचार सभेस प्रमुख मार्गदर्शक.
Welcome to the 14th lecture on the online course Computer Control of Machine Tools and Processes. So, here we are going to discuss about curvilinear interpolators, which will include circular interpolators and also curve interpolators for that matter. Say if you want to move along a curve which is not a circle, but definitely not a straight line. So, it is a much more generic approach to interpolation. So, in case you have to do that, what are the ifs and buts and what are the things that we have to be conscious about?
etc. And before that, I have also included a short discussion on some of the questions which I could not discuss in the previous lecture. I will just read out those problems to you, and you can do them yourselves, because they are extremely simple. They follow the logic of the discussions which have taken place and also the logic of the previous numerical problems which has been solved in the class. In the 15th lecture, I will discuss questions and answers, I mean multiple choice questions and their answers from the last four lectures. Namely, we have the last lectures that we have discussed. They include G and M code programming, they include offline computer aided offline programming, then linear interpolation of course, and this particular topic of this lecture, which is curvilinear interpolation. On all these four topics, I will be discussing questions in the 15th lecture. So, let us start. This was one of the problems which I wanted to discuss in the previous class. So, I am going to leave this to you. Let me read out the question. You join a company which makes escalators. The escalators are being made where the prime mover is a stepper motor which gets pulses from a digital differential analyzer. So, the stepper motor is receiving pulses from the DDA, and the DDA has x equal to 13 and n equal to 5. X is the number which is put inside the counter of the DDA, and the counter has 5 bits. So, the maximum number that it can contain is 2 to the power 5 minus 1. So, in this particular configuration, it is sending pulses to the stepper motor at a definite rate, and there is a pulse frequency which is input to the DDA, that is F. The DDA is run by a pulse train of frequency F. One customer wants you to reduce the speed of the escalator to 13 by 32, 13 by 32nd of its present speed. So, the speed which it was establishing with x equal to 13 and n equal to 5, the customer wants you to further reduce it to 13 by 32 of its present speed.
How will you do it? And no gearboxes are allowed. So, you can give a solution like you can use a different DDA, or you can try changing the value of x in this particular DDA, or you can add yet another DDA. So, let me give you the possible solutions that you can provide. Not all of them will work, but you can try. 1, changing the number x in the present DDA, adding a second DDA in series, or replacing this DDA by yet another one, yet another DDA. Okay. Please try out these three solutions, and maybe in the next lecture I can design one question as an MCQ on this problem only. Next one. There are two motors in an experimental setup which should always have their speeds in the ratio 3:5. How can this be done? By the use of DDAs. So, think of it as you are having a setup of some experiment in which there are two motors. Their rotations per minute, they have a definite ratio. If you establish their rotational ratio with the help of a gearbox, okay, if you establish the rotational ratio with the help of a gearbox, it is something fixed, so that if you want a change in the gearbox ratio, you might have to go to the market, buy yet another of those gearboxes which are quite expensive, and remove the previous one and put the present one in. The problem is such changes are very expensive, and therefore, in the problem we are suggesting, put another DDA, make use of DDAs to solve the problem, so that if you require a different ratio, either in those DDAs you can make some change, or you can remove these DDAs and put some other one to serve your purpose. Okay. So, this is the problem, and if I can get the time, I will frame one MCQ to fit this particular type of problem.
Okay. So, with this, last of all, I had something else to discuss also. That is, from the basic DDA that we have discussed, there is always a possibility to make decelerators with this sort of configuration. What is this configuration? This configuration shows that there is an input frequency coming into the DDA, and the DDA is sending an output frequency corresponding to some number which has been kept in that counter, okay, which the number inside the counter gets added to itself due to each and every pulse coming in at the input frequency point. So, in that case, if we want the rate of output pulses to automatically go down in time, say exponentially, in that case there is a provision that parallel to the output going outside to serve whatever purpose it is supposed to, parallelly it can also be fed back to the input clock point of the counter. In what way? Just like we have up down counters, these counters inside the DDA, they also have their up counting point and their down counting point. At this moment, it is shown to be connected at the down counting point, so that each and every pulse which is coming out as output from the DDA, that is also fed into the counter, and eventually what it will do is, it in this configuration we have meant it to be down counting or decrementing the value x inside the counter. So, if x goes down, ultimately the frequency of output that will also go down, and it can be shown very easily that this sort of a configuration will result in exponential deceleration. If we have exponential deceleration, we can achieve a number of things with that sort of a circuit. All right. So, let us complete our discussion on circular interpolators. Circular interpolators, they are somewhat different from the linear interpolators. This is their configuration. For example, we have seen that a pulse rate is coming at the system, at the input to the feed DDA, and this was the, the basic configuration remains the same. Whatever was there for the linear interpolator, the same thing is there for the circular interpolator.
Whatever was coming in as at the system clock, I mean from the system clock, whatever frequency of pulses that were coming in, the same pulses they are coming in here as well. So, what is different? In the feed DDA, previously the S word which was being put inside, that has now changed. What is that? That is now equal to 10 V by R, where R is the radius of the arc being cut. If we are having an arc of a circle, it has a particular radius. If we are interpolating along that arc, in that case the radius of that arc comes into the picture, and we have S word equal to 10 V by R in case of circular interpolation. So, S word is different. What else is different? The pulses which are output from the feed DDA and the ones which are going to X DDA and Y DDA, the X DDA and Y DDA counter inputs were previously delta x and delta y, and therefore, the frequency of pulses, they were proportional to the incremental distances to be covered, so that we had velocity of the motors running due to these pulse trains. The velocities were also proportional to the incremental distances, and we had velocity triangle similar to the displacement triangle. In this case, however, we are replacing delta x and delta y by